अरे किती वाजले? गुड्डूला कॉल कर, खेळायला जायचं आहे ना.
अरे गोदरी झोपला असेल तो.
थांब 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 थांब, कॉल करतो याला.
कॉल कर तिला.
हॅलो हॅलो, गुड्डू कुठे आहेस? आपल्याला खेळायला जायचंय, वाजले किती?
अरे लड़के लोग किधर है, खेलने जाने का है.
हा थांब, येते येते.
अरे ते करणला कॉल कर नाही तर.
नको, तो हावरा आहे रे, पहिले बॅटिंग करेल.
अरे नको रे त्याला, हावरा आहे तो, हावरा आहे.
अरे चालेल रे, तिकडे बॅटिंग बॉलिंग तर पोरं तर पाहिजे ना खेळायला.
नको नको, आपण पोरा शॉर्ट खेळून खेळू, पण नको करण नको.
नको, आपण बस झाली एवढे, खेळू आपण.
अरे यार पोरं पाहिजे आपल्याला.
झाली बस झाली पोरं एवढी, जाऊ आपण. चले चला रे खेळायला.
चलो चलो चलो, आपण जाऊया.
चल उद्या खेळूया. कधी?
हे पोरं कुठे गेले?
वाल.
एकट्याला सोडून खेळायला गेले माईला.
अरे हा गुड्डू कुठे आला ना अजून?
अरे आबा आबा भांडे आपटे आला बा आता.
अरे आला. हाँ पर ये क्या ये बोल रहा था कि तू भांडी आपट रहे करके, भांडी क्या रहता है?
रोज सोड करण की
करण आ रहा है, वो क्या हावरा है वो.
हा हावरा रे.
आपण ना कोण कोण
क्या?
अरे नसीब वो करण हावरा नहीं आया.
हा न आपण खेळूया ना आता एवढेच जण. नाही तो वापस येऊन बॅटिंग घेणार, बॉलिंग घेणार. ए थांब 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 थांब, तुला आवाज आला काय?
अरे हाँ करण आया लगता है.
अरे हावरा आला वाटतं. आला हावरा, आला आला आला.
अरे काय बाबा, तुम्हाला एकट्याला सोडून गेला तुम्ही.
अरे यार आला.
अरे यार आता काय, चला
ठीक है चल आता. काय बोलू, ये अभी ये करण आया, अभी पहला बैटिंग देगा.
हा बहुत हावरेगिरी करेगा ये.
तिला आहे ना आपण आधी पाठीच ठेवूया.
अरे तो पहिलीच बॅटिंग करणार येऊन, मला माहिती आहे ना.
हा यायला फुकटे आहे साला, फुकटे हावऱ्या.
हे आले रे, एक बॉल झाले, चल बॉल.
अरे हावरा आला आहे झाला आता हावरेगिरी जाम करत.
चल
चल यायला हावऱ्या साल्या, चल हावरे आला.
अरे किती आवरेगिरी करतो रे.
हावरा आहेस, आम्ही नाही केलं, जा आम्ही जातो घरात. माझी तू जाम बॅटिंग बिटिंग करतो, आम्ही काय असं फिल्डिंग करायला येऊ?
अरे थांबा ना, पहिल्यांदा आजच खेळताय.
जातो आम्ही घरात, बाय.
थांबा थांबा.